नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळ जे आहे, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी ज्याला आपण म्हणतो, तर या कंपनीमध्ये एकूण चारशे अडुसष्ट जागांची एक जाहिरात निघाली आहे. दोन तीन दिवसांपूर्वी ही जाहिरात तुम्ही वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर, टेलिग्रामवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी बघितली असेल, ज्याच्यामध्ये या कंपनीमध्ये Accountant पदासाठीची ही जाहिरात आहे. Accountant, तसं याला ज्युनियर असिस्टंट पण म्हणतात, ज्युनियर असिस्टंट किंवा Accountant असंही म्हणलं जातं. तर ही जे जाहिरात आहे ही स्पेसिफिकली कुठल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, तर ही फक्त आणि फक्त बी कॉम, बी बी ए किंवा बी एम एस या तीन कॅटेगरीतले किंवा तीन पदवीधरांसाठी ही जाहिरात आहे. पण या जागा ज्या तुम्हाला दिसत आहेत या फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठी आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी ज्यांचं बी कॉम, बी बी ए किंवा बी एम एस झालंय, तर अशा पद्धतीने जे विद्यार्थी या ठिकाणून ग्रॅज्युएट झाले या जागांसाठी अप्लाय करू शकतात. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती जी आहे ही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय. या जाहिरातीमध्ये <clears throat> माहिती तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी मिळणार आहे की जाहिरातीची माहिती, पण यात काही शेवटी पॉइंट्स मी कव्हर केलेत, काही अधिकची माहिती, जसं परीक्षा कोण घेणार, परीक्षा कधी होणार, <clears throat> त्यानंतर सिलेबस नेमका कसा असणार, त्यानंतर ओव्हरऑल बेक फार छोटे छोट्या गोष्टी, मायन्यूट मायन्यूट लेवलचा जो तुमचा पूर्ण पीडीएफ आहे ती वाचून व्यवस्थित त्यातले पॉईंट काढून पूर्ण पॉईंट जे आहेत या पीडीएफ मध्ये या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेतले. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे समजून घेऊया की ही जी जाहिरात आहे ही नेमकी कशाची आहे. तर जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की महाराष्ट्र वितरण, आता आपण जे फॉर्म जे ते लाईट बिल आपण भरतो ते आपण जेव्हा एखाद्या वेबसाईटवर जातो तेव्हा आपण लिहितो बघा महावितरण. महावितरण म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी वीज वितरण कंपनी आहे त्या कंपनीची ही जाहिरात आहे. आणि या ज्या जागा आहेत या कम्प्लिटली परमनंट बेसिसवर आहे, असं नाही की टेम्पररी बेसिसवर आहे. जर तुम्ही आज कुठल्या स्टेट लेवलच्या स्कूल्स असतील, मग प्रायमरी स्कूल असतील, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, सुरुवातीला यांना तीन वर्षांचं सेवक पद असतं बघा, की तीन वर्ष यांना टेम्पररी म्हणून जॉब करावा लागतो, त्यानंतर यांचं परमनंट होतं. तर असं कधी होत नाही की तुम्हाला तीन वर्षानंतर एखादी कंपनी किंवा एखादं ऑर्गनायझेशन काढून टाकतं. नेव्हर एव्हर. इव्हन तीन वर्षानंतर तुमचं कन्फर्मेशन होणार आणि मग तुमच्या तुम्हाला जे राज्य सरकारचे सर्व वेतन भत्ते जे हे लागू होत असतात त्या त्या पद्धतीने. तर या यांच्यासाठी ही जाहिरात आहे. मग नेमक्या जागा ज्या आहेत या चारशे अडुसष्ट यांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, तर जर तुम्ही बघितलं की या ज्या पोस्ट आहे, मी सांगितलं ज्युनियर असिस्टंट, ज्युनियर असिस्टंट ज्यालाच आपण काय म्हणूया, Accountant म्हणूया, तर एस सी कॅटेगरीसाठी एकूण बहात्तर जागा आहेत. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी सत्तेचाळीस जागा आहेत. V J N T, V J N T A B C, V J N T, त्यानंतर N T C, N T डीच्या जागा आहेत वेगवेगळ्या. त्यानंतर एस बी सी विशेष मागास प्रवर्ग, ओबीसी साठी सोळा एकशे सोळा, त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी एकाहत्तर आणि ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी एकूण एकशे दोन जागा आहेत. तुम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीजमधून अप्लाय करू शकता वेगवेगळ्या पद्धतीने. आता सोबत सोबत हे समांतर आरक्षण जे हॉरिझॉन्टल आरक्षण याची पण इन्फॉर्मेशन खाली दिली आहे, पण त्याच्याशी आपल्याला एवढं काही असं संबंध नाही आहे, कारण आपण अप्लाय करताना बाय डिफॉल्ट सपोज मी जर मराठा कॅन्डिडेट आहेत, मी ओपन मधून अप्लाय करेल, पण माझं इन्कम जर आठ लाखांच्या खाली आहे तर मी डेफिनेटली ईडब्ल्यू एस मधून अप्लाय करेल. पाच लाखांपेक्षा जर पाच एकरपेक्षा कमी जमीन जर माझ्याकडे असेल आणि आठ लाखांची इन्कम खाली असेल तर मी डेफिनेटली ईडब्ल्यू एस मधून अप्लाय करेल. मग मी पुरुष व्यक्ती आहे म्हणून डेफिनेटली माझं जे सिलेक्शन होईल ते या तेवीस जागां या एकवीस जागा कुठल्या या जनरल तेवीस जागांपैकी होईल, कारण या ज्या एकाहत्तर जागांचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते खाली दिलंय बघा. जसं जनरल ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एकवीस जागा तेवीस जागा आहेत, ईडब्ल्यू एस मधल्या फिमेलसाठी एकवीस जागा आहेत, ईडब्ल्यू एस मधल्या वेगवेगळ्या एक सर्व्हिसमन असेल, स्पोर्ट्समन असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड असेल ज्याला आपण प्रकल्पग्रस्त म्हणतो, तर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळा हात टाकताय. पण मी जसं सांगितलं की मी अप्लाय करताना फक्त वरचा चार्ट पाहूनच अप्लाय करणार आहे. आता एखादा व्यक्ती आहे जो जनरल कॅटेगरीमधून नाहीये, जो आहे सपोज ज्याला मी व्हीजेएनटी कॅटेगरीमधून आहे किंवा एन टी ए कॅटेगरीमधून आहे, पण मला जर असं वाटतंय की मी जनरलमधून फॉर्म भरावा तर मी एक जागां दोन जागांसाठी फॉर्म भरू शकतो. पण जर मी माझ्या कॅटेगरीत फॉर्म भरला तर तसंही मी या एकशे दोन आणि चौदा म्हणजे एकूण एकशे सोळा जागांसाठी इलिजिबल आहे. कारण जर मी जनरलचा कट ऑफ क्लिअर केला तर माझं बाय डिफॉल्ट सिलेक्शन जे हे जनरलमधून होणार आहे. त्यामुळं असं काही नाही की मी माझ्या कॅटेगरीतून फॉर्म भरू नये, कारण की इथं जागा कमी आहे, इथं जागा कमी नाही, इथं जागा या प्लस या आहेत, या ओपनच्या जागा ज्या आहेत त्या इतर समाजासाठी किंवा इतर कॅटेगरीसाठी सुद्धा अवेलेबल असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्या कॅटेगरीतूनच फॉर्म भरा, ओपनमधून फॉर्म भरण्याची तुम्ही गरज नाही. बरं, पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो शैक्षणिक पात्रता नेमकी काय. तर जसं मी अगोदर सांगितलं की पात्रतेवर वेगवेगळे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा की शैक्षणिक पात्रता काय, तर बी बीकॉम, बी एम एस आणि बी बी ए या तिन्हीपैकी एक, या तिन्हीपैकी एक मधून ग्रॅज्युएशन झालेलं असावं, सोबत तुमचं M S C I T झालेलं असावं. M S C I T जर तुमचं झालेलं नसेल, त्यांचं म्हणणं काय की M S C I T जर तुमचं झालेलं नसेल तर तुम्हाला एक तीन महिन्यांचा कुठला तरी एक कम्प्युटर कोर्स जो आहे, कम्प्युटर कोर्स हा केलेला असावा ड्युरिंग ग्रॅज्युएशन दहावी बारावी. मग दहावीला बारावीला किंवा ग्रॅज्युएशनमध्ये तुम्ही एखादा कम्प्युटर कोर्स जरी केलेला असेल तरी चालेल, मग तुम्हाला त्या केसमध्ये M S C I T compulsory नाहीये. पण जर तुम्ही तो कोर्स कंपल्सरी तो कोर्स नसेल केलेला, म्हणजे ड्युरिंग ग्रॅज्युएशन एखादा कोर्स तुमचा कंप्लीट झालेला नसेल तर मग डेफिनेटली तुमचा M S C I T असावं. बरं, वयोमर्यादा, तर वयोमर्यादा ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी तीस वर्षे, पण इतर ज्या कॅटेगरीज आहेत मग एस सी असेल, एस टी असेल, ईडब्ल्यू एस असेल, त्यानंतर ओबीसी एस साठी असेल, पस्तीस वर्षाची वयोमर्यादा आहे म्हणजे प्लस फाईव्ह, आणि इतर पीडब्ल्यू डी साठी पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे, फोर्टी फाईव्ह इयर्स किंवा एक्स सर्व्हिस म्हणजे म्हणतो आपण पीडब्ल्यू डी आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे. बरं, यासाठी फीस किती आहे, तर जनरल कॅटेगरीसाठी पाचशे रुपये प्लस अठरा टक्के म्हणजे नव्वद रुपये जीएसटी, तर पाचशे नव्वद रुपये फीस पडेल.
ई डब रिझर्व्ह कॅटेगरी म्हणजे E W S, S C, S T, P W D, S C S टीसाठी जी फीस आहे ती अडीचशे रुपये प्लस त्याच्यावर पंचेचाळीस रुपये जी एस टी म्हणजे अराउंड दोनशे पंच्याण्णव रुपये फीस पडेल. पी डब्ल्यू डी आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी कुठलीही फीस नाही, यांच्यासाठी हा फॉर्म फ्रीली अवेलेबल आहे, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरता येतो. पुढचा मुद्दा, फॉर्म कधीपासून चालू होतील? तर फॉर्मची अजून लिंक ओपन झालेली नाहीये, सध्या तरी फॉर्म भरणं चालू झालेलं नाहीये. पण फॉर्म कधीच भर कधीपासून चालू होतील तर जानेवारीमध्ये टेंटेटिव्हली त्यांनी सांगितले. तरी पण पुढची माहिती ठेवण्यासाठी जसं मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे की आपण एक स्पेशल टेलिग्राम चॅनल जे आहे ते सरळ सेवेच्या मुलांसाठी चालू केले की जिथं सरळ सेवेचे अपडेट मिळाव्या. कारण नॉर्मली काय होतं की बँकिंगची तयारी करणारे मुलं, सरळ सेवेची तयारी करणारे मुलं कंबाईन ते व्हायला नको, म्हणून आपण सरळ सेवेसाठी एक वेगळं you Telegram channel तयार केले. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही काय करू शकता, ते टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्रामचं नाव आहे सारथी सरळ सेवा. सारथी सरळ सेवा या नावाने टेलिग्राम चॅनल जे आहे ते तुम्ही जॉईन करू शकता. बरं, फॉर्म भरण्याची तारीख. पुढचा मुद्दा परीक्षेची तारीख. परीक्षा कधी असेल तर त्यांचं म्हणणं आहे टेंटेटिव्हली फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये परीक्षा असेल. आता परीक्षा कधी असेल तर तुम्हाला माहिती आहे परीक्षेची तारखा जी आहे ते आपल्याला ऑलरेडी आपण त्याचा अंदाज लावू शकतो. मी तुम्हाला परीक्षा जसं तुम्हाला मला कळेल की परीक्षा या या तारखेला आहे, सगळ्यात फास्ट अपडेट मी तुम्हाला देईल की हो या या तारखेला तुमची परीक्षा होणार आहे. सोबत महाराष्ट्राची जी ही जी वीज वितरण कंपनी यांची जी वेबसाईट इथे खाली दिली बघा, Mahadiscom dot in, W W W dot Mahadiscom dot in अशा पद्धतीची ही वेबसाईट आहे. तर याच्यावर पण जाऊन तुम्ही डायरेक्टली ही जाहिरात बघू शकता आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक सुद्धा तुम्हाला याच्यावर अवेलेबल होणार आहे. पुढचा मुद्दा, आता सर नेमका हे जर माझं सिलेक्शन झालं तर माझा नेमका पगार कसा असेल? तर यांनी काय सांगितलं की फर्स्ट इयरला तुम्हाला लमसम एकोणावीस हजार रुपये पगार पडेल, सेकंड इयरला वीस हजार पगार पडेल आणि थर्ड इयरला एकवीस हजार रुपये पगार पडेल. तीन वर्षानंतर तुमचं कन्फर्मेशन होईल आणि मग तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटचे जावई इन शॉर्ट एम्प्लॉई होत जाताल. मग त्या केसमध्ये तुम्हाला सर्व वेतन भत्ते जे आहेत हे स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉईजनुसार लागतील. ॲडिशनली जर तुम्ही जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल कॉमर्स फील्डमधून किंवा फायनान्स फील्डमधून तर तुम्हाला एक हजार रुपये पर मंथ हा ड्युरिंग कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड एक्स्ट्रा पैसे मिळतील. म्हणजे सर माझं बी कॉम झालंय पण एम कॉम पण सोबत झालंय, मग अशा केसमध्ये तुम्हाला हे एकोणावीस हजाराच्या ऐवजी वीस मिळतील, वीसच्या ऐवजी एकवीस मिळतील आणि एकवीसच्या ऐवजी बावीस हजार मिळतील. दर महिन्याला हा जो ॲडिशनल पगार आहे हा तुम्हाला एक्स्ट्रा मिळत राहणार आहे जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल कॉमर्स फील्डमधून किंवा फायनान्स फील्डमधून. बाकी या ज्या गोष्टी आहेत याचा सगळ्यात शेवटचा क्लॉज काय, after successful completion of contract period of candidates will be absorb in the regular post of lower divisional account as per the company's rule in the pay scale of rupees या या पद्धतीने आहे. म्हणजे कंपनीचं म्हणणं असं आहे की तीन वर्षानंतरचा हा जो कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड एकदा तुमचा संपला की तीन वर्षानंतर तुम्ही as a lower divisional clerk म्हणून म्हणजे अकाउंटंट म्हणून तुम्ही जॉईन होताल आणि मग तुम्हाला सगळे कंपनीचे जे म्हणजे राज्य सरकारचे वेतन भत्ते हे तुम्हाला ॲज it is जसे सध्या त्याला एम्प्लॉईज लागतात, त्या एम्प्लॉईजनुसार तुम्हालाही सर्व वेतन भत्ते जे या कंपनीच्या रूल्स अँड रेग्युलेशननुसार लागू जातील आफ्टर किती इयर, थ्री इयर अशा पद्धतीने. बरं, पुढचा मुद्दा असा की निवड प्रक्रिया कशी आहे, की जर मला यासाठी तयारी करायची तर मला नेमकं कोणत्या सिलेक्शन प्रोसेसमधून जावं लागेल. तर निवड प्रक्रिया काय, उमेदवारांची निवड ही ऑनलाईन चाचणीमधील कामगिरीच्या आधारे केली जाईल आणि त्यांची मुलाखत घेतली जाणार नाही. काय की मुलांना कन्फ्युजन होतं म्हणून त्यांनी हे मी नाही लिहिलेलं, हे त्यांनी लिहिलं इंग्लिशमध्ये, मी त्याला फक्त मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घेतलंय, बाकी काही नाही. The candidates will be selected on the basis of performance in the online test and no interview will be conducted. म्हणजे फक्त आणि फक्त परीक्षा, एक सिंगल परीक्षा आहे, त्याच्याच भरोश्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. सिलेक्शन तुम्हाला सिलेक्शन प्रोसेससाठी कोणते इंटरव्ह्यू द्यायची गरज नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे तुम्ही परीक्षा पास व्हा आणि मेरिट बेसिसवर तुमचं सिलेक्शन होईल. बर, समजा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल, जे बेसिक मेडिकल आपलं टेस्ट होतं तेवढं, बाकी याच्या व्यतिरिक्त कुठलीच प्रोसेस नाहीये. त्यामुळं फक्त आणि फक्त एक सिंगल परीक्षा आहे. जे विद्यार्थी बँकिंगची तयारी करतात त्यांच्यासाठी यात काही ॲडव्हान्टेज आहे का, तर मी म्हणेल हो, कारण पुढे पेपर पॅटर्न तुम्ही समजून घ्या, जेव्हा तुम्हाला कळेल की हा हे परीक्षा कोण कंडक्ट करतं आणि पेपर पॅटर्न कसा असणार आहे, त्याच्यावरून डेफिनेटली तुम्हाला याच्यात पण फायदा होणार आहे. बँकिंगची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हा फॉर्म डेफिनेटली भरला पाहिजे. बर, अजून एक पुढचं काय पुढचं काय आता एक यांनी minimum sectional minimum cut off ठेवलाय. Minimum cut off open category candidates or candidate applied against open category who obtain less than forty marks out of the hundred marks and reserve category candidates S C, S T, V J, N, V J, A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, E W S who obtain less than thirty marks out of hundred will not be recommended for drawing the result. म्हणजे यांचं म्हणणं आहे की ओपन कॅन्डिडेट म्हणजे जनरल कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला कमीत कमी चाळीस मार्क मिळवणं कंपल्सरी आहे आणि इतर रिझर्वेशन मधल्या कॅन्डिडेटला कमीत कमी तीस मार्क मिळवणं कंपल्सरी आहे. जर तुम्हाला ओपन कॅटेगरीतून चाळीस मार्क मिळाले असेल तर तुम्हाला चाळीस पेक्षा कमी मार्क मिळाले किंवा रिझर्वेशन मधून तुम्हाला तीस पेक्षा कमी मार्क मिळाले तुम्हाला कन्सिडर करण्यात येणार नाही. ऑफकोर्स मेरिट बेसिसवर असतो, त्यामुळं एवढा मिनिमम कट ऑफ हा डेफिनेटली असणं स्वाभाविकपणे. शंभर मार्कांची ही परीक्षा आहे, शंभर मार्कांमध्ये कमीत कमी चाळीस मार्क तुम्हाला मिळवणं कंपल्सरी आहे. चाळीसच्या वर जर तुम्हाला मार्क्स असतील तरच तुम्हाला कन्सिडर केला जाईल. याला सेक्शनल कट ऑफ असतो का त्याच्या त्या विषयावर पण आपण पुढे बोलूया. आता जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचा नेमका पॅटर्न कसा असणार आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे. टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज पन्नास क्वेश्चन एकशे दहा मार्कांना. सर हे प्रोफेशनल नॉलेज नेमकं काय? तर प्रोफेशनल नॉलेज म्हणजे तुम्ही बीकॉम मध्ये जे विषय शिकला होतात, बीकॉम मध्ये अकरावी बारावीला आणि बीकॉमला जे विषय शिकला होतात, अकाउंटिंग असेल, थोडंफार इकॉनॉमिक्स असेल, हा वाला जो पार्ट आहे तो तुम्हाला एमसीक्यूच्या फॉर्मॅटमध्ये पन्नास क्वेश्चन याच्यावर येतील येतील याला एकशे दहा मार्क असणार आहे. पन्नास क्वेश्चनला एकशे दहा मार्क असणार आहे. हे एमसीक्यूच्या फॉर्ममध्ये येतील. कुठला पॅटर्न असणार आहे? दहा अकरावी बारावीला जे तुम्ही कम्प्युटर अकाउंटंट अकाउंटन्सी किंवा तुमचा इकॉनॉमिक्सवाला पार्ट किंवा बीकॉमला जो वाला पार्ट पण तुम्ही शिकलात बीकॉमला आणि अकरावी बारावीला कॉमर्स फील्डवाल्यांना, तो तो पूर्ण पार्ट एमसीक्यूच्या फॉर्ममध्ये तुम्हाला या याच्यामध्ये विचारला जाणार आहे. त्यासाठी पन्नास क्वेश्चन आहे आणि एकशे दहा मार्कांची ही परीक्षा असणार, म्हणजे पन्नास क्वेश्चन एकशे दहा मार्कांना. आता उरलेले, आता तसं जर बघितलं तर एकशे तीस क्वेश्चन आणि दीडशे मार्क आहे. सर तुम्ही तर म्हणले होते शंभर मार्क, त्याला नंतर शंभर मध्ये कन्वर्ट करतील. जसं आपण पर्सेंटाईल कॅल्क्युलेट करतो ना आउट ऑफ हंड्रेड, जसं परीक्षा आपली दहावीची साडेसातशे साडे सहाशे मार्क साडेसातशे मार्कांची होती, पण आपण out of five hundred consider करतो बेस्ट ऑफ फाईव्ह, पण त्या बेस्ट ऑफ फाईव्हला पण नंतर पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट केलं जायचं, तर ते पर्सेंटेजनुसार वाला हा गोळ आहे, कन्फ्युज होऊ नका. बरं, मग सर हे जे एकशे तीस मार्कांपैकी पन्नास मार्क इथे आहेत, मग उरलेले ऐंशी ऐंशी क्वेश्चन कुठे नाही? हे एकशे तीस क्वेश्चन आहेत ना, त्यातले पन्नास क्वेश्चन इथून येणार, पन्नास क्वेश्चन इथून येणार अकाउंटिंगवर, उरलेले ऐंशी क्वेश्चन कुठून येणार? तर उरलेले ऐंशी क्वेश्चन येतील reasoning, क्वांट आणि मराठी लँग्वेज, म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, गणित आणि मराठी. बुद्धिमत्ता चाचणीचे चाळीस प्रश्न वीस दहा वीस मार्क, गणिताचे वीस प्रश्न दहा मार्क आणि मराठीचे वीस प्रश्न दहा मार्क. तर अशा पद्धतीने एकूण एकशे तीस प्रश्न आणि दीडशे मार्कांची परीक्षा असणार आहे. एकशे तीस प्रश्न सोडवण्यासाठी एकशे वीस मिनिटांचा टाइम आहे, जो मी म्हणेल खूप जास्त आहे त्या मानाने. आणि विशेष म्हणजे सेक्शनल टायमिंग नसल्यामुळे तुम्ही कुठल्याही सेक्शनमधून कुठेही जाऊ शकता ना, याला सेक्शनल टायमिंग ना याला सेक्शनल कट ऑफ आहे. कट ऑफ जो आहे हा ओव्हरऑल ओव्हरऑल लावला जाईल, त्यामुळे ओव्हरऑल कट ऑफ याच्यावर असणारे दीडशे मार्कांपैकी तुम्हाला जेवढे मार्क पडतील त्याच्यानुसार तुमचं मेरिट लागेल. याला कुठलाही सेक्शनल कट ऑफ नाही. सर मी इथून एकशे दहा मार्क घेतले, reasoning मधून वीस घेतले आणि मराठीतून दहा घेतले, तर मला एकशे चाळीस मार्क भेटले. maths मध्ये मी झिरो मार्क मिळवले आणि कट ऑफ एकशे बत्तीस लागला तर माझं सिलेक्शन होईल का? हो, डेफिनेटली होईल. म्हणजे कुठल्याही सेक्शनमध्ये तुम्हाला कंपल्सरी नाही की सेक्शनल कट ऑफ क्लिअर करणं, असं कुठेही माहिती दिलेली नाहीये. ठीक आहे, असो अजून पुढच्या मुद्द्यावर आपण येऊया. पुढचा मुद्दा असा होता की सिलेक्शन प्रोसेसमध्ये इंटरव्ह्यू नाहीये. आता अजून पुढे याच्याबद्दल थोडं डिटेल समजून घेऊया. बेसिक कन्सेप्ट जे आहेत या तुमच्या क्लिअर होतील. अधिकची माहिती जसं मी अगोदरच सांगितलं होतं की बाकी बेसिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईल. आता पहिला मुद्दा होता की तीन वर्षानंतर पुढे जॉब परमनंट होणार का, त्याच्याबद्दल मी अगोदर पण सांगितलं हो, तीन वर्षानंतर हा जॉब डेफिनेटली परमनंट होणार आहे. तीन वर्षानंतर तुम्ही M S C D L म्हणजे महावितरण कंपनीचे रेग्युलर एम्प्लॉई होणार, as a lower division clerk म्हणून तुमचं प्रमोशन होईल. परीक्षा कोण घेणार आहे? आता ओव्हरऑल ज्या पद्धतीने मी हा पूर्ण बघितला पॅटर्न, परीक्षेचा पॅटर्न असेल, पूर्ण ॲड मी वाचली, त्यानंतर त्यांच्या काही टर्म्स अँड कंडिशन मी वाचल्या, त्यानुसार मी डेफिनेटली सांगतो की ही परीक्षा I B P S T C S घेईल.
ही जी परीक्षा आहे ही I B P S T C S घेईल, त्यामुळे याला पूर्ण पेपर पॅटर्न जो आहे हा I B P एसचा टी सी एसचा असेल. म्हणून पुढचा प्रश्न येतो की सर बँकिंगची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरावा का? तर मी म्हणेल हो, बँकिंगची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म डेफिनेटली भरला पाहिजे. जे विद्यार्थी बँकिंगची तयारी करतायत त्यांनी हा फॉर्म डेफिनेटली भरला पाहिजे, कारण ते पुढचे चाळीस मार्क एकदम आपल्या हातातले, एकदम आपल्या टप्प्यातले, reasoning चे, इंग्लिशचे, इंग्लिश reasoning चे, क्वांटचे आणि मराठी एकदम चिल्लर लेवलचं येतं. मी स्वतः जेव्हा याची परीक्षा दिली होती टी ई टीची, आपण ज्याला म्हणतो स्टेट गव्हर्नमेंटची टेटची जी परीक्षा दिली होती, तेव्हा मी स्वतः मराठी ऑब्झर्व केलं, काहीच नसतं, एकदम चिल्लर मराठी असतं. मी स्वतः तलाठीची परीक्षा दिली आहे तर त्याला पण एकदम चिल्लर मराठी होतं. मला स्वतःचा मराठीचा काही अभ्यास नसताना सुद्धा मला चांगले मार्क्स त्याच्यातून मिळालेले आहेत. बरं सर, निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर हो, याला वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे चार प्रश्न जर चुकले तर एक मार्क तुमचा कमी होईल, चार प्रश्न जर चुकले तर एक मार्क तुमचा कमी होईल, म्हणजे याला निगेटिव्ह मार्किंग आहे. आता प्रश्न मुलात मुलांच्या मनात हाही येतो किंवा याच्यात पण क्लिअरी क्लॅरिफिकेशन त्यांनी दिले की एका विद्यार्थ्याला एकापेक्षा जास्त विद्यार्थ्याला समान मार्क मिळाले. सपोज मला एकशे पन्नास मार्क आहे, तुम्हाला एकशे पन्नास मार्क आहे, कुणाच सिलेक्शन होईल? माझं, कारण माझं वय जास्त आहे तुमच्यापेक्षा. मग डेट ऑफ बर्थ नुसार सिलेक्शन होईल, ज्याचं वय जास्त त्याचं सिलेक्शन. पण सर जर असं झालं की परीक्षेत मार्क पण सेम आहे, डेट ऑफ बर्थ पण सेम आहे, मग अशा केसमध्ये ज्याला दहावीला जास्त पर्सेंटेज आहे त्याचं सिलेक्शन होईल. तर असा हा नियम आहे. आता तीन पॅरामीटरवर कोणी सेम येऊ शकत नाही, त्यामुळे पुढचं क्लॅरिफिकेशन त्यांच्या देण्याची गरज पण मला वाटत नाही. फॉर्म भरणे कधी चालू होईल? तर जानेवारीमध्ये मोस्टली मोस्ट प्रॉब्ली जानेवारीमध्ये फॉर्म भरणं चालू होईल. जसं मी अगोदरच सांगितलं की याच्याबद्दलच्या सगळ्या अपडेट जे आहेत या तुम्हाला कुठे मिळतील, तर आपण एक स्पेशली टेलिग्राम चॅनल जे हे सरळ सेवेसाठी बनवलं, याचं नाव आहे सारथी सरळ सेवा. तुम्ही इंग्लिशमध्ये असं सर्च करा, सारथी सरळ सेवा, S double A R T H I S A R S A R A L S E V A, Saarthi Saral Seva या नावाने जर तुम्ही टेलिग्राम चॅनल सर्च केलं तुम्हाला हे टेलिग्राम चॅनल सर्च होऊन जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिली आहे, तर या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि जॉ चॅनलला जॉईन होऊ शकता. याच्यावर तुम्हाला काय काय मिळेल, याच्यावर तुम्हाला पूर्ण स्टडी मटेरियल पीडीएफच्या स्वरूपामध्ये मिळतील, इमेजेस मिळतील आणि पुढच्या अपडेट जे आहेत या सुद्धा तिथे मिळतील. त्यानंतर परीक्षा कधी होईल, तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की परीक्षा कधी होईल याचं सुपरफास्ट अपडेट जे आहेत हे मी तुम्हाला डेफिनेटली देईल. जसं जसं परीक्षेबद्दल मला काही माहिती झाली, आणि नॉर्मली काय असं होतं की परीक्षेबद्दल माहिती आम्हाला थोडीशी लवकर होऊन जाते, कारण एवढ्या दिवसांचा अनुभव आहे, हा अनुभव डेफिनेटली कामाला येईलच. त्यानंतर आतापासून नेमकी काय तयारी करावी, तर मी म्हणेल की आतापासून तुम्ही जो याच्यावाला पार्ट आहे, इकॉनॉमिक्सवाला, अकाउंटिंगवाला, या पार्टला रिव्हिजन स्टार्ट करा. याच्या रिलेटेड सर अकाउंटिंगसाठी त्यानंतर आमच्या इकॉनॉमिक्ससाठी किंवा बीकॉमच्या काही नोट्स आम्हाला मिळतील का? तर हो मिळतील. कुठे मिळतील? या टेलिग्राम चॅनलवर मिळतील. याच्यासाठी पीडीएफ फॉर्ममध्ये नोट्स मिळतील, वेगवेगळ्या टीचर्सचे वेगवेगळे व्हिडिओचे लिंक्स मिळतील की तुम्ही तिथून तुमच्या कन्सेप्ट जे आहेत या क्लिअर करून घेऊ शकता, तो वाला पार्ट. त्यानंतर परीक्षेची पातळी कशी असेल? आता मी सांगतो की याची परीक्षेची पातळी खूप इझी असेल, क्लरिकल लेवलचा हा पेपर असेल, म्हणजे एकदम चिल्लर हा पेपर असेल, याची डिफिकल्टी एकदम इझी असणार आहे. त्यामुळे परीक्षेच्या पातळीबद्दल अजिबात काळजी करू नका, बिनधास्त राहा. बरं, परीक्षा मराठीतून होईल का इंग्लिशमधून होईल याच्याबद्दल पण क्लिअरिटी मिळाली. याच्यावरून पण बऱ्यापैकी मला अंदाज आला की ही परीक्षा T C S I B P S conduct करणार, कारण इथं the online test will be in English. जी परीक्षा होणार आहे the online test will be in English except test of Marathi language. Marathi सोडून, म्हणजे मराठीचे जे वीस प्रश्न आहेत ना ते सोडून बाकी सगळे क्वेश्चन तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसणार आहेत, इंग्लिशमध्ये असणार आहेत, असं मी नाही म्हणत, असं नोटिफिकेशनमध्ये दिलंय, असं नोटिफिकेशनमध्ये दिलंय. तर अशा पद्धतीचा हा पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वाटलं की नाही सर याच्याबद्दल मला अजून काही डाऊट आहे, तर हा माझा पर्सनल नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतो. या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम करू शकता, याच्यावर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही डाऊट्स असले तर या नंबरला तुम्ही मला पर्सनली कनेक्ट होऊ शकता. याच्या रिगार्डिंग काही इन्फॉर्मेशन असेल तर डेफिनेटली मला तुम्ही सांगा. बरं, आता पुढचा मुद्दा असा पुढचा मुद्दा असा की जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की आपण एक टेलिग्राम चॅनल यासाठी जॉईन केलं, तयार केलं. मग या टेलिग्राम चॅनलवर काय काय मिळणार आहे तर पूर्ण स्टडी मटेरियल, मग पीडीएफ फॉर्ममध्ये जे स्टडी मटेरियल आहे तुम्हाला या ग्रुपवर मिळेल. मग ते सगळ्या विषयाचं असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, maths असेल, reasoning असेल, त्यानंतर अकाउंटिंगचे क्वेश्चन्स असतील, हे सगळं मटेरियल जे हे तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तर तुम्ही टेलिग्रामला जाऊन सर्च करा सारथी सरळ सेवा, किंवा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे सारथी सरळ सेवा टेलिग्राम चॅनलची, तर या टेलिग्राम चॅनलवर पण तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्टली टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला इन्फॉर्मेशन याबद्दल डेफिनेटली मिळेल. ठीक आहे, बाकी काही या रिलेटेड डाऊट्स असतील मी तुम्हाला पर्सनल नंबर देऊन ठेवला आहे, आणि याच्या रिलेटेड काही अपडेट्स असतील तर मी ते टेलिग्रामवर अपडेट करेल. ठीक आहे, thank you very much and all the best to all of you.